तुषार, वस्तुतः तुम्ही असाल किंवा मी अन्यही काही मंडळींना की जे अशा ट्रॉमातून गेलेले त्यांना कार्यक्रमासाठी बोलावण्यासाठी संपर्क केला होता, तुम्हालाही केला. वस्तुतः तुम्हाला तुमच्या त्या वेदनादायी अनुभवातून, आठवणीतून पुन्हा मी तुम्हाला जायला लावतो यासाठी मी दिलगिरी व्यक्त करतो. पण तरीसुद्धा आताचा प्रसंग अतिशय वेगळा आहे. दोनशे एक्केचाळीस कुटुंबियांवरती आता आयुष्यभरासाठी हे दुःख वागवायचं आहे. आपल्या आयुष्यातला कोणीतरी तरुण मुलगा, मुलगी, सासू, सून किंवा जी कोणी मंडळी असतील ही वारलेली आहेत आणि वाईट पद्धतीने, म्हणजे मला हे बोलायला सुद्धा वाईट वाटतंय, विमान जळाल्यानंतर त्याच्यामध्ये मुलं सुद्धा होती लहान. हे आपल्याला विचार करताना आपण एवढे आपल्याला वाईट वाटत असेल तर त्या मुलांचं काय झालं असेल, त्यांच्या कुटुंबियांचं काय झालं असेल. माझा तुम्हाला प्रश्न आहे, जेव्हा तुम्ही अशा अनुभवातून गेला, बॉम्बस्फोटामध्ये आपल्या मातोश्री गेल्या, तुम्ही लहान होता त्यावेळी, तुम्ही यातून रिकवर कसा झालात, का झालाच नाहीत आणि तरी सुद्धा त्या दुःखाचं तुम्ही पुढे गेलात, नेमकं काय कसं झालं?
वयाच्या तेराव्या वर्षी अ, आईचं निधन झालं आणि तेही एकोणीसशे त्र्याण्णवच्या बॉम्ब ब्लास्टमध्ये आणि बारा मार्चला बॉम्ब ब्लास्ट झाला.
हम्म.
तेरा मार्चला जेव्हा माझ्या आईचा मृतदेह घरी आला, तेव्हा मला आईच्या मृतदेहाला मिठी मारून तिला शेवटचं पाहायचं होतं आणि तिला अ, म्हणतात ना, की बघून तिला शेवटचं दर्शन घ्यायचं होतं.
हम्म. हम्म. हम्म.
पण दुर्दैवाने खरोखर अशी गोष्ट झाली, की आज जेव्हा हे बॉम्ब ब्लास्ट आपण बघतो किंवा पुलवामाचा अ, हल्ला बघतो किंवा कालची जी घटना बघितली, तेव्हा त्याच्यामध्ये जे मृत्युमुखी पडलेले आहेत, त्यांच्या शरीराचे कोळसे झालेले होते आणि तसाच शरीराचा कोळसा आणि शरीराचे वेगवेगळे भाग हे माझ्या घरी पण माझ्या आईचे आले आणि ज्यावेळेला ते मी पाहिले, त्यावेळेला खरोखर दुःख झालं.
हम्म. हो. हो. हम्म.
ते अनावर झालं आणि त्या क्षणाला अश्रू गोठले गेले. पण दुसऱ्या दिवसापासनं माझ्या आईनी माझ्यावर टाकलेल्या जबाबदाऱ्यांची जाणीव झाली आणि त्यातनं त्या वयामध्ये हळू-हळू बाहेर पडण्याचा प्रयत्न केला.
हम्म.
कारण प्रत्येक माणसाला आयुष्य जगायचं असतं, पण आपल्या गेलेल्या माणसानी आपल्याकडनं काय अ, आपल्यासाठी प्रेरित ठेवलेलं आहे ते महत्वाचं आहे.
हम्म. हम्म.
आणि म्हणूनच मला वाटतं, की माझ्या आईचं नाव जेव्हा मी माझ्यामध्ये लावतो, तेव्हा आजही ती माझ्याबरोबर आहे, ही भावना माझ्यामध्ये आजही देखील आहे.
खरंय. हम्म. हम्म.